मंडळी, जय श्रीराम. घटनेचे शिल्पकार तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण निघालेलो आहोत गुजरातमधील केवडिया या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ युनिटी, जगातील सर्वात मोठी म्हणजे 182 फुटाची ही मूर्ती आहे आणि या ठिकाणी आपण आज विजिट करायला आलेलो आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला समजतंय, म्हणजे मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा समोर गेल्यानंतरनं त्याची उंची आणि सर्व गोष्टी समजून येत आहेत. आपण उभं राहिलो तर बघू शकता तुम्ही, पायाच्या नखापेक्षाही माझी उंची कमी आहे. म्हणजे एवढा जबरदस्त मोठं म्युझियम आणि हे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. त्यानंतरनं सरदार सरोवर जे नर्मदा नदीवरती बांधलेलं आहे, या ठिकाणचं जबरदस्त अशा लोकेशन पाहायला मिळालं. त्यानंतरनं प्राणी संग्रहालय, चित्ता असेल, वाघ असेल किंवा सिंह असेल, एक वेगळ्या जातीचा म्हणजे पांढरा वाघसुद्धा या ठिकाणं पाहायला मिळाला. त्यानंतरनं पानगेंडासुद्धा या ठिकाणं पाहायला मिळाला. एक वेगळाच आनंद मनाला मिळत होता. त्यानंतरनं हा कोणता प्राणी आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये सांगू शकताय. अनेक जिराफ असतील किंवा अनेक जंगली प्राणी या ठिकाणं पाहायला मिळालं. हे विजिट करून आम्ही पुन्हा वडोदऱ्याच्या दिशेने निघालो. एक वेगळा अनुभव आणि वेगळी दृश्य पाहायला मिळाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.